नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील काही ताज्या घडामोडी.
उमरखेड येथे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न. सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथे गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार नामदार तथा पालकमंत्री संजय भाऊ राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उमरखेड शहर तथा ग्रामीण जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले व यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवसेना पक्षांमध्ये अनेक मान्यवरांनी आपला पक्षप्रवेश घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री श्रीधर मोहोड काका, जिल्हा संपर्क प्रमुख यवतमाळ. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री यशवंत पवार साहेब, जिल्हा प्रमुख यवतमाळ, तर प्रमुख पाहुणे सौ वैशालीताई मासाळ, महिला जिल्हा प्रमुख, सौ आशाताई कलाने, शिवसेना महिला तालुका प्रमुख, संजय भाऊ सल्लेवाड, शहर प्रमुख ढाणकी, श्री नागेश भाऊ दिल्लीवार, शहर संघटक ढाणकी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट संजीव कुमार जाधव, शिवसेना शहर प्रमुख उमरखेड, कैलासभाऊ कदम, माजी उपजिल्हा प्रमुख यांनी केले. राजूभाऊ गायकवाड, कार्यालय प्रमुख तथा प्रसिद्धी प्रमुख शिवसेना, सौ संगीताताई धाबे, महिला शहर संघटिका उमरखेड, सारिकाताई कोकांडे, उपशहर प्रमुख, ॲडव्होकेट अजय पाईकराव, अनुसूचित जाती जमातीचे शहर प्रमुख, अमोल सूर्यवंशी, शहर संघटक उमरखेड, नितीन कलाने, उपशहर प्रमुख उमरखेड, बसवेश्वर श्रीसागर, उपशहर प्रमुख उमरखेड, दामोदर इंगोले, उपशहर प्रमुख उमरखेड, सुनील सहाने, विनायक बोरकर व शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट संजय कुमार जाधव यांनी केले. सूत्रसंचालन पत्रकार राजूभाऊ गायकवाड तर आभार प्रदर्शन सौ संगीताताई धाबे यांनी केले. Bureau report Vijay Kadam, Umarkhed.
आज या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख व जिल्हा महिला जिल्हा जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणाहून उमरखेडच्या छोटी ते छोटी समस्या आणि मोठी ते मोठी समस्या शिवसेनेकडून पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात, आमच्या सर्व वरिष्ठांच्या नेतृत्वात आणि आमचे मुख्य नेते शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात सोडवण्यात येईल. या सर्व नेत्यांच्या कार्याला कुठेही गालबोट लागणार नाही असं व्यवस्थित काम या ठिकाणी आम्ही करू. या ठिकाणी सर्वांसमोर तुम्हाला खात्री देतो की उमरखेडच्या सर्व नागरिकांच्या समस्या याच ठिकाणाहून आम्ही सोडू. कोणालाही यवतमाळ किंवा पुढे नागपूर, मुंबई अशा ठिकाणी जाण्याचं काम ठेवणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
सर, आज शाखेचे उद्घाटन झाले आणि जन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
खरं म्हटलं तर उमरखेड ही शिवसेनेसाठी अतिशय सुपीक आणि पिकाऊ अशी जमीन आहे. मधल्या काळात थोडं काम विस्कळीत झालं होतं, पण हिंदुत्ववादी लोक आणि लोकांची सेवा करणारे लोक सर्वजण आतापर्यंत शिवसेनेची वाट पाहत होते. संजीव कुमार जाधव साहेब हे शहर प्रमुख आहेत, आमचे मिराशे पाटील तालुका प्रमुख आहेत, चितांगराव सर कदम आमचे इथले विभागीय नेते आहेत, आमचे आता जिल्हा प्रमुख या ठिकाणी पवार सर या ठिकाणी हजर आहे. आम्ही या ठिकाणी उमरखेडची परिस्थिती बघितलेली आहे, इथची रस्त्याची परिस्थिती बसली आहे बघितली आहे, इथच्या बाकी परिस्थिती, नाल्याची परिस्थिती बघितलेली आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर आम्ही ठरवलेलं आहे की आता प्रत्येक वार्डात शिवसेनेची शाखा बांधायची आहे, शिवसेनेची संघटन बांधायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत उमरखेड शहरावर शिवसेनेचा भगवा या ठिकाणी आम्हाला फडकवायचा आहे. आणि यासाठी आमचे जिल्हा प्रमुख पवार सर, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मासाळताई, आमचे शहर प्रमुख संजू भाऊ या ठिकाणी, कलानेताई या ठिकाणी, आमचे सर्व कार्यकर्ते गायकवाड, आमचे संजू भाऊ ढाणकीचे, आम्ही सर्वजण प्रयत्न आहे ढाणकी आणि उमरखेड या दोन्हीही नगर परिषद आणि त्याला का म्हणजे नगरपंचायत या दोन्ही याच्यावर शिवसेनेचा झेंडा आम्ही या सर्वांच्या मदतीने, उमरखेडच्या जनतेच्या मदतीने आणि उमरखेडच्या जनतेच्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी आम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा नगर परिषदेवर आणि जिल्हा परिषदेवर फडकवण्यासाठी या ठिकाणी संघटन करत आहोत.
ओके. सेना कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल सर?
आज उमरखेड शहर व ग्रामीण कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी उमरखेडवासियांना एवढा विश्वास या कार्यालयाच्या निमित्तानं देऊ शकतो की या उमरखेड शहर आणि ग्रामीणच्या ज्या ज्या समस्या आम्हाला उद्भवल्या, अनेक कार्यकर्त्यांनी अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाले की आपलं काम कुठं सांगायचं, आपलं काम सांगण्यासाठी यवतमाळ या ठिकाणाहून बरंच लांब आहे, आमच्यासोबत पालकमंत्री आहेत, शिवसेनेचे आमचे ते उपनेते आहेत, म्हणून त्यांच्या सूचनेनुसार जनतेचं सेवा झाली पाहिजे, जनतेचं काम झालं पाहिजे, त्यातूनच आम्हाला राजकारण करायचं आहे, त्यातूनच आम्हाला या उमरखेड ग्रामीण आणि उमरखेड नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती, ढाणकी नगरपंचायत ह्या सर्व जागेवर आमचा झेंडा फडकवायचा आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत जनतेची सेवा या कार्यालयातून झाली पाहिजे हा उद्देशाने या कार्यालयाचं आम्ही आज या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आणि या ठिकाणावरून सर्व या शहरी आणि ग्रामीण भागातील लोकांना नक्कीच गरजू लोकांना या ठिकाणी न्याय मिळेल एवढा आव्हान, एवढा शब्द मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला देतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज इथे उमरखेडमध्ये हे कार्यालय कार्यालयाचे उद्घाटन झाले. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनात येथे हे उद्घाटन झाले. कारण आज आमचे जे महिला होते तालुक्यातील, त्या महिलांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना यवतमाळला यावं लागत होतं आणि कुठे जा हा प्रश्न होता. तर हे यांनी इथे आम्ही आज उद्घाटन केलं आणि महिलांचा जो प्रश्न आहे तो शिवसेनेच्या मार्फत आम्ही मार्गी लावणार आहोत. ज्या मै गरजू महिला आहेत त्यांचे प्रश्न इथे सोडणार आहेत. वीस टक्के राजकारणी समाज, ऐंशी टक्के समाजकारण हे जे आमचे शिवसेनेचे ब्रीद वाक्य आहे त्याला आम्ही चालणार आहोत, त्याला धरून आम्ही चालणार आहोत. आणि आमच्या महिलांचे जे इथे जे प्रश्न होते आणि ते ते आता आज नक्कीच येथे मार्गी लागणार आहेत. आज आम्ही या उद्घाटनाला आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्री श्रीधर काका मोहोळ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पवार सर आलेले आहेत आणि आज इथे हे जाधव साहेब आहेत, शहर प्रमुख शिवसेनेचे ढाणकीचे आहेत, यांनी सर्वांनी मिळून हे इथे कार्यालयाचे उद्घाटन केले. आम्हाला इथे शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे, कारण जोपर्यंत इथे शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत नाही तोपर्यंत येथील समस्या, येथील कामं मार्गी लागणार नाही आणि त्यासाठी हा हे कार्यालयाचे उद्घाटन झाले. आणि आज माझ्या माता भगिनी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना आज हक्काचं घर इथे मिळालं आहे. त्यामुळे त्या सगळ्याजणी इथे येतील आणि माझ्या ज्या सहकारी आहेत, तालुका प्रमुख आहेत आशाताई कलानी आहे, शहर प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख आहेत, त्या सर्वजणी इथे राहतील आणि त्यांच्या नक्कीच प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतील अशी मी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.